मंडळी नमस्कार. प्रत्येकाला आपल्या काळातल्या तारुण्यातल्या काही गोष्टी आठवत असतील. म्हणजे आपल्या गल्लीत, कॉलनीत कुठतरी एखादी छानशी पोरगी राहायला यावी, सुंदर दिसणारी, आणि तिची एक झलक बघायला असे दिवाने तिच्या दारासमोरून जात असतात. तिनं बघावं, तिनं हसावं, आणि त्यातल्या त्यात MM म्हणजे मॅरेज मटेरियल असेल तर अजूनच मजा ना. तो पिक्चर आठवतो ना, टाइमपास, हां, मॅरेज मटेरियल MM, तसं असेल तर अजूनच बहार ना. पळा पळा कोण पुढे पळेतो अशी अवस्था येते. म्हणजे वाटेल तो प्रत्येक जण तिच्या गल्लीत जाऊन तिचं लक्ष आपल्याकडं कसं येईल यासाठीचा प्रयत्न चालू असतो, जीवाच्या आकांतानं चालू असतो. म्हणजे कुणाच्या अशा गुंड्या उघड्या असतात ते लावून घेतात, कुणी असं कॉलर टाईट ठेवत असतं ते आपलं नीट करून फिरतं. तिला कसं बरं वाटेल, तिची स्टाईल कशी आहे त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न चालू असतो. आता हे असं प्रकार राजकारणात सुद्धा सुरू असतात. काय झालं, मोठ्या वाड्यातली, मोठ्या घरातली उपयोगाची व्यक्ती, आता मी जरा पोरगी असं नाही म्हणत, उपयोगाची व्यक्ती एकदा वाड्यातून बाहेर पडली की मग तिच्यासोबत आपलं सूत जुळावं, झेंगाट जुळावं, संबंध जुळावेत यासाठीचे प्रयत्न सुरू असतात. तसं झालं असं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवारांनी, म्हणजे दादांनी काकांची साथ सोडली आणि काकांची साथ सोडून भाजपची साथ धरली. म्हणजे नाही, आपल्याला जरा तिकडं जावं लागेल, तो विचार करावा लागेल, भाजपसोबत जावं लागेल. आणि अजित पवारांच्या सोबत 40 आमदार सुद्धा आले. असं म्हणतात की एखाद्याच्या पायात लक्ष्मी असते, नशीब असतं, तसं अजित पवारांच्या पायात राष्ट्रवादीची लक्ष्मी होती की काय, 40 आमदार निघून गेले. नाही म्हणायला, दुसऱ्याच्या घरात डोकावून दुसऱ्याच्या सहानुभूतीवर शरद पवारांनी आपले 8 खासदार आणले आणि त्याला अष्टप्रधान मंडळ नाव दिलं. पण यात शरद पवारांचा वाटा कमी आणि सहानुभूतीचा वाटा जास्त. चिन्ह चोरलं, पक्ष चोरलं, बाप चोरला, हे चोरलं, ते चोरलं, घर फोडलं. म्हणजे आयुष्यभर लोकांची घरं फोडल्यानंतर ज्या भावना फुटलेल्या घराच्या होत्या त्या सगळ्याचा अनुभव पाठीशी धरून नटसम्राटांनी या सगळ्या भावना एकदा मांडत फोडाफोडी फोडाफोडी फोडाफोडी. बरं, गंमत अशी की रडायला लावलं दुसऱ्याला आणि फायदा घेतला आपण. ते नाही का सिग्नलवर असतात बघा, बारकं लेकरू एखादं न जेवलेलं, त्याला झोपेचं औषध दिलेलं, पेंगुळलेल्या अवस्थेतलं, गाडीवर टकटक करणारी पोरगी वेगळी, ते पेंगुळलेलं लेकरू, उपाशी लेकरू दुसऱ्याचं दाखवायचं तिसऱ्याला, पैसे काढायचे आणि ती घेणारी पोरगी सुद्धा ते मिळवत नसते, दुसऱ्या कोणाला तरी मिळतात. तसं उद्धव ठाकरेंची सहानुभूती महाराष्ट्राच्या समोर मांडली. बघा बाळासाहेबांच्या पोरावर काय अवस्था आणली, बघा बाळासाहेब पळवले, बघा चिन्ह पळवलं, बघा पार्टी पळवली, खायला काहीच नाही असं म्हणल्यासारखं आहे ते. म्हणजे असं 4 दिवस झाले लेकरांना काही खाल्लं नाही, पोटात त्याच्या अन्नाचा कण नाही, 4 रुपये द्याल तर खायला मिळेल, असं करून काखेतलं दुसऱ्याचं लेकरू तिसऱ्याच्या काखेत देऊन चौथ्यासाठी पैसे गोळा करण्याचा धंदा जसा सिग्नलवर चालतो ना, तसा सिग्नलवरचा धंदा करून यांनी 8 निवडून आणले. 8 म्हणजे गेला पक्ष, गेले माणसं उद्धव ठाकरेचे, ते महाराष्ट्रासमोर चोरलं चोरलं असा हात लांब करून फिरले. लोक म्हणले गेले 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 गेले, मतदान करा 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 करा, ओरडणारे काँग्रेसवाले मिळाले, म्हणजे गेले उद्धव ठाकरेचे, काकेत घेऊन फिरायला काँग्रेस आणि आयुष करायला हे नटसम्राट आपले साहेब. काय मजा राव, काय मजा महाराष्ट्राच्या राजकारणाची. बर, यांच्या हातातलं लेकरू दुसरं कोणतरी घेऊन गेलं म्हणजे दादा, आणि यांनी त्याच्या जोरावर 8 आणले. पण दादानी जसा झटका दिला तसा दादांच्या मागे मात्र लोक लागले. जाऊ दे, पवारांचं काय व्हायचं ते होईल, ते आपल्या शक्तीनिशी पुन्हा उभे राहतील, ते फिनिक्स बनतील, ते गरुड बनतील, ते काय बनायचं ते बनतील. पण दादांच्या मागे मात्र लोक लागले. कारण आता एकदा एकदा त्या अभेद्य भिंतीतून, त्या काचेच्या आडून जेव्हा तो बाहेर येतो ना, तसं ते झालं. म्हणजे जिसके दीदार के लिए तरसते थे वो अगर रोड पे आ जाए ना, मग काय, पीछे पीछे लाईन ही लगनी सुरू हो जाती है. लांबच लांब रांग लागायला सुरुवात झाली आणि त्या रांगेमध्ये अनेक जण सहभागी झाले. यशस्वी ठरले पहिल्यांदा ते देवेंद्र फडणवीस. मला फडणवीसांचं खरंच कौतुक वाटतं, खरंच कौतुक वाटतं. म्हणजे उगाच मी म्हणजे फडणवीसांचं आडनाव फडणवीस आहे ते ब्राह्मण आहेत. हो, पुन्हा सांगतो, कुणाला काहीही वाटू दे, त्यांचं आडनाव फडणवीस आहे, ते ब्राह्मण आहेत, ते हिंदू आहेत, म्हणून त्यांच्या मागे उभाच आहे. त्यांचं समर्थन करतोच करतो मी, बरं वाटतं. अरे का वाटू नये? ज्या ज्या लोकांना आपापला नेता बरा वाटतो, मला तो बरा वाटतो, त्यात माझी चूक काय?
जसं जग वागते तसं मी वागतोय, पण मला मात्र त्याचा चाट्या गुलाम काय काय पायाखालची चाटली, चपलासहित चाटलं, काय म्हणतात लोक, जीभ राट झाली, वाटेल ते बोलते, काय फरक पडत नाही. चला, त्या बोलण्याचा कोण विचार करतोय, तुम्ही बोला, आमचं चाललंय. हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. त्यामुळे असल्या भुंकणाऱ्याकडे दुर्लक्ष करायचं असतं. मला आश्चर्य याचं वाटतं की आपलाच प्रतिस्पर्धी आधी घेऊन मुख्यमंत्री केला, दुसरा प्रतिस्पर्धी सोबत घेऊन पदाचं शेअरिंग केलं, पण महाराष्ट्र चांगल्या हातात राहायला पाहिजे. तो आजोबा आहे ना, तो काढणारा तलवार, मी सांगितलं ते झालं पाहिजे, ह्याची व्यवस्था देवेंद्र फडणवीसांनी केली. काय नाही केलं, काय नाही केलं बघा. त्या सारथीची स्थापना झाली, एक बातमी दाखवतो, 20 लोक UPSC साठी सिलेक्ट झालेत सारथीमधून. एवढंच नाही, पहिल्यांदाही आरक्षण दिलं, नंतरही 10% आरक्षणाचा कायदा केला, सुप्रीम कोर्टापर्यंत टिकवून दाखवला, केलं. वसतिगृह उभी केली, शिष्यवृत्ती दिल्या. मराठा समाजाला जेवढा लाभ देवेंद्र फडणवीसांना देता येऊ शकला होता तेवढा तो दिला. पण फडणवीसांच्या अंगावर बदनामीचं टाकल्याच गेलं ते शरद पवारांच्याकडून, कारण शरद पवारांच्या राजकारणाला तोड देऊ शकणारा माणूसच एकमेव होता, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. एकमेव माणूस देवेंद्र फडणवीस, ज्यांनी दाखवून दिलं की शरद पवारांच्या राजकारणाचा तोड, उतारा, त्या खंजीर काढण्याची पद्धत, हे सगळं देवेंद्र फडणवीसांच्याकडे आहे. म्हणून अजित पवारांनी वाडा सोडताच फडणवीसांना गाठलं आणि फडणवीस सुद्धा त्यांना काही काळासाठी ढगात घेऊन गेले. आठवतंय ना, अजित पवारच म्हणाले बघा भाषणामध्ये, मी ढगा, आमचा हेलिकॉप्टर ढगात गेलं आणि फडणवीस मला म्हणले घाबरू नका, 7 वेळेला माझा ऍक्सिडेंट झालेला होता, होता वाचलोय, काही होत नसतं, काळजी करू नका. आणि ते गडचिरोलीला गेले आणि गडचिरोलीला गेले त्यावेळेला दोन्ही उपमुख्यमंत्री गडचिरोलीत असताना दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला, खात्मा करण्यात आला. अजित पवार फडणवीसांच्या जवळ गेलेत हे कळल्याबरोबर अनेकांनी त्यांना डोरे टाकायला सुरुवात केली आणि त्यातला सगळ्यात मोठं नाव म्हणजे प्रकाश आंबेडकर. त्यांनी काय सांगितलं अजित पवारांना, दादा तुम्ही महायुती सोडा आणि या माझ्यासोबत. अब जब बाहर ही निकले तो हर कोई ट्राय करेगा ना यार, कोई भी ट्राय करेगा. प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा सांगितलं की माझ्यासोबत या, मी तुम्हाला महाराष्ट्राचं राजकारणात स्थापित करून देतो. इथे प्रकाश आंबेडकरांचं स्थापित होणं अवघड झालंय. त्यांना स्थापित होण्यासाठी आम्हीच सांगतोय जरांगेच्या सोबत जा, तुम्ही मिळून काहीतरी करू शकाल, त्यांची ताकद यांची ताकद. कारण प्रकाश आंबेडकर एक थोडीफार ताकद आहे, पण स्थापित होता येत नाही. शक्ती असणं आणि स्थापित होणं हे अवघड आहे, जरा वेगळं गणित आहे, लक्षात घ्या. नुसती एक शक्ती असणं आणि स्थापित शक्ती असणं यात फरक आहे.
कारण प्रकाश आंबेडकरांना सत्तेत जाता येऊ शकेल असा सोबती असल्याशिवाय ते सत्तेत जाऊ शकणार नाही. म्हणून मी म्हणतोय जरांगेंना सोबत घेतलं पाहिजे आणि त्यासोबत अजित पवारांनाही घेतलं पाहिजे, हा मुद्दा मी मुद्दा मांडत होतो. म्हणून प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा अजित पवारांना साथ घातली आणि म्हटलं की या तुम्ही, मी तुम्हाला सत्तेत स्थापित करू शकतो. अर्थात अजित पवारांना मध्यस्थी करण्यासाठी त्यांनी माणूस चुकीचा निवडला एवढंच. ते मिटकरींच्या थ्रू लाईन मारायला लागले, मिटकरींच्या थ्रू. आता अजित पवारांच्याकडं मिटकरींची इज्जत काय आहे हे अजित पवारांना आणि मिटकरींना दोघांना चांगलं ठाऊक आहे, दोघांनाच चांगलं ठाऊक आहे. त्यामुळं मिटकरींच्या मध्यस्थीनी अजित पवारांच्याकडे लाईन मारण्यापेक्षा, म्हणजे ते बारकं पोरगं असतं बघा, त्याच्याकडे चिठ्ठी द्यायची आणि सांगायचं की जा जाऊन सांग मी दिली म्हणून, ते पोरगं रस्त्यानं बोंबलत जाते. यांनी ताईला सांगितलंय, ह्याने चिठ्ठी दिली, ताईला सांगितलंय शंकरनं चिठ्ठी दिली, ताईला सांगितलंय शंकरनं चिठ्ठी दिली. आपण शंकर असं गृहीत धरू नाव, असं काहीतरी वेगळं नाव घेतलं पाहिजे ना म्हणून. आणि हे गावभर बोंबलत जात आहे. ताईला सांगायचंय शंकरनं चिठ्ठी दिली, ताईला सांगायचंय शंकरनं चिठ्ठी दिली. ह्या गावात शंकरनं चिठ्ठी दिल्याचं कळत आहे सगळ्या, आणि त्याच्या ताईला शंकरनं चिठ्ठी दिली. हे बोंब आधीच मिटकरींनी आपला मोठेपणा दाखवण्यासाठी आधीच बोंब मारली, मध्यस्थी करण्याचं काम केलं आणि अजित पवारांना तेथे युती करण्यापासून मिटकरींच्या मध्यस्थीमुळेच प्रॉब्लेम झाला एवढं मला लक्षात येत आहे. बरं, अजित पवारांना आधीच महायुतीतून बोलवल्या गेलंय, ते तिकडे गेलेत. पुन्हा यांचा प्रकाश आंबेडकरांचा निरोप येतोय, त्यासोबत अजित पवार जरांगेंच्या सोबत जाऊ शकतात आणि एक नवी शक्ती उभी करू शकतात. हे ज्या क्षणी शरद पवारांना कळलं, ज्या क्षणी, इथे खरी गंमत आहे आणि बी सिरियस, इथे जरा गंभीर व्हा. ज्या क्षणी शरद पवारांना कळलं की प्रकाश आंबेडकर, मनोज जरांगे आणि अजित पवार अशी युती महाराष्ट्राच्या राजकारणात घडली आणि हे करायला भाजप थांबवू शकली नाही, तर ही एक मोठी ताकद उदयाला येण्याची शक्यता आहे आणि ती ताकद शरद पवारांच्या पक्षाला अडचणीची ठरू शकते. मग पवारांनी नवी आयडिया काढली. पवारांचं एक बरं असतं, ते विषय पेरणारी माणसं जवळपास बाळगत असतात. मी विषय म्हटलो, विष नाही, विषय पेरणारी माणसं जवळपास बाळगत असतात आणि या माणसांच्या थ्रू ते वेगवेगळे विषय देतात. पत्रकारांना प्रश्न विचारायला लावला जातो. काय कारण होतं?
काय कारण होतं पत्रकारांनी असा प्रश्न विचारण्याचा? आत्ताच्या स्थितीमध्ये 3 महिने निवडणुका लांब आहेत, हे होऊन 2 महिने होऊन गेलेत झालेल्या. तुम्ही अजित पवारांना परत घेणार का आले तर? विचारला प्रश्न. बर, दर महिन्याला एकदा हा प्रश्न विचारतात. मागच्या महिन्यात दोनदा विचारला, जून महिन्यामध्ये दोनदा प्रश्न विचारला होता. पहिल्यांदा म्हणले अजिबात नाही, पुन्हा म्हणले उपयोगाचा किती बघून ठरवू, पुन्हा म्हणले घरात जागा असेल राजकारणात घ्यायचं की नाही ठरवू. म्हणजे राजकारणात घेण्यासाठीची प्रक्रिया सुद्धा शरद पवार सुरू करतायत. म्हणजे अजित पवारांना बाहेर पडल्याबरोबर लोक मागे लागली आहेत आणि ते ताकद होऊ शकतात हे शरद पवारांना कळलं की शरद पवारांनी चल चल घरात ये, चल चल घरात ये म्हणायला सुरुवात केली. आता तूच, आता तूच, आता तूच सगळं म्हणायला सुरुवात केली. म्हणून मी मागच्या एका व्हिडिओत नटसम्राट म्हणालो होतो, जे संजय राऊतांनी शब्द दिला होता. आपला माणूस बाहेर पडला आणि सशक्त झाला की आपलीच अडचण वाढणार आहे हे ज्या दिवशी पवारांना कळतं ना त्या दिवशी पवार पुन्हा आपल्या माणसाला पिंजऱ्यात टाकायला मोकळं करत असतात. अजित पवारांची सेम तशी अवस्था झाली आहे. अजित पवार घराच्या बाहेर पडल्याबरोबर त्यांना हाक मारणाऱ्यांची, बोलणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे आणि हीच खरी पवारांची पोटदुखी आहे. तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.